हॅलो.
बैठ गया, बैठ जाओ. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. पलूस शिकण्यासाठी एकत्र आलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये किती मोठा अर्थ लपलेला आहे तो पहा. छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जग जाणणारे, शी म्हणजे वा म्हणजे वाणीस तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. अशा या रयतेच्या राजास मानाचा मुजरा करून कार्यक्रमाची सुरुवात करूया. प्रथम स्वागत व प्रास्ताविक होईल. प्रशालेचे मुख्याध्यापक आदर.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती हा कार्यक्रम भारतभर 19 फेब्रुवारी 2025 रोजी सर्वत्र साजरा झाला. आपल्या ठिकाणी सुट्टी असल्यामुळं आपण हा कार्यक्रम 2 दिवसानंतर, म्हणजे आपल्याकडे बोर्डाची परीक्षा होती परत, आणि या कारणामुळे आपण शनिवारी सर्व विभाग एकत्रित येतोय या उद्देशानं हा कार्यक्रम आपण आज आयोजित केला. भारतभर हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये सर्वत्र साजरा झालेला आहे. जवळजवळ 400 वर्ष होऊन गेली या घटनेला. एक तेजस्वी सुपुत्र जिजाऊच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर, पुणे जिल्ह्यामध्ये जो शिवनेरी किल्ला आहे त्या ठिकाणी हा तेजस्वी पुत्र जिजाऊच्या पोटी जन्मला आणि या जन्मलेल्या तेजस्वी पुत्रानं अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या भारताला भुरळ पाडली. कसं असावं, कसं वागावं, कसं राहावं, कसं शिकावं हे दाखवून दिलं. छत्रपती या शब्दातला अर्थ मगाशी मॅडमनी तुम्हाला सांगितलं. प्रत्येक शब्दामध्ये एक नाविन्य आहे, प्रत्येक शब्दामध्ये एक वेगळा अर्थ आहे, हे या छत्रपती शब्दामधून तुम्हाला माहीत झालं असेल. असा हा तेजस्वी पुत्र ज्याचं नाव घेतलं की अंगावर शहारे येतात, आणि अशा या तेजस्वी पुत्राची जयंती आपण भारतभर साजरी करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण त्यांच्या वेशामध्ये असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या मातेच्या पोटी हा छत्रपती जन्मला त्या मातेची वेशामध्ये किंवा त्यांचा परिधान करून आल्या आई जिजाऊ, व्यासपीठावर असणारे प्रशालेचे उपमुख्याध्यापक, व्यासपीठावर असणारे पर्यवेक्षक, त्याचबरोबर सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि इयत्ता 5वीपासून इयत्ता 11वीपर्यंत तुम्ही उपस्थित असणारे विद्यार्थी, त्याचबरोबर आज वेगवेगळा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगौरव दाखवण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम करणारे या व्यासपीठावर असणारे माझ्या पाठीमागच्या बाजूला असणारे विद्यार्थी की जे शिवाजी महाराजांचा त्यांचा पराक्रम वेगवेगळ्या कार्यक्रमातून सादर करणार आहेत आपल्या पुढं. आणि तुम्ही पुढं माझ्या असलेल्या सर्व विद्यार्थी या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की कोणी कसाही असू दे, अगदी लहान बाळ जरी असलं, तुम्ही बघताय मोबाईल बघताय, टीव्ही बघताय, यामध्ये एखादा बाळ शिवाजी म्हणून आलेला असला तर त्याच्या अंगावर असलेले शहारे कसे उमटतात, त्याला काय माहीत पण नसतंय शिवाजी महाराज कोण होते काय होते, पण त्या विद्यार्थ्याचा किंवा त्या बालकाचा एक रुबाब वेगळा असतो. आज आपले मावळे तयार होत आहेत, छत्रपती शिवाजी तयार होत आहेत, त्यांना आयटीत जावा म्हणून सांगावं लागतंय, मावळ्यांना आयटीत बोला म्हणून सांगावं लागतंय, गर्जना द्या म्हणून सांगावं लागतंय. उत्साह वाढला पाहिजे. बघा मिरवणुकीमध्ये गेला तर कधी पाहायला मिळालं असेल तर किती जोर जोरात एक एक जण गर्जना देत असतो. मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असलेलं प्रेम, त्यांचे असलेले त्याच्या मनामध्ये असलेले पराक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य हे त्याच्या मनामध्ये ठसून ठसून भरलेलं आहे आणि ते तो समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या गर्जनेमधून सांगत असतो. तुम्हीही त्यांचं कार्य, आदर्श त्यांचा डोळ्यापुढे ठेवा आणि जीवनामध्ये आपण अशाच पद्धतीनं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट त्यांची घेण्यासारखी आहे. अगदी तुम्ही त्यांच्याबरोबर कसे वागत होते, स्त्रियांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये किती प्रेम होतं, हे आपल्याला शिकवण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. आपल्या आई वडिलांच्या बद्दल त्यांच्यामध्ये कसे प्रेम होते. तानाजी मालुसरे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं प्रेम व्यक्त केलंय. आज आपला तानाजी मालुसरे गेला की आपण का मित्र आपण डोळ्यापुढे ठेवतोय, तसं न करता आपल्यामध्ये प्रेमाची भावना वाढली पाहिजे. आपल्यामध्ये प्रत्येकाकडे बघण्याचा योग जो आहे किंवा प्रत्येकाकडे बघण्याची दृष्टी आहे ती बदलली पाहिजे, सकारात्मक दृष्टी आपल्याकडे आली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गोष्ट ही नियोजनबद्ध केलेली आहे. अगदी अफजल खानाचा वध करण्यासाठी किती नियोजन होतं, अगदी बारीक सारीक गोष्टीचं नियोजन आहे. आज आपल्याला एखादा कार्यक्रम करायचा मग गाणं त्यामध्ये आम्हाला मुलांना सांगायला महाराजांच्या कर्तृत्वाची अगदी बारीक सारीक गोष्टीचं तुम्ही निरीक्षण करा. जर तुम्हाला महाराजांचा आदर्श असेल तर महाराजांच्या आदर्शाप्रमाणे आपण जीवनामध्ये चालायला शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं करायला शिकलं पाहिजे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि तुम्हाला शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर जय भवानी. धन्यवाद.
छत्रपती आणि आस्थेचे केंद्र आहे. महाराष्ट्रात पूर्ण भारताला हिंदवी स्वराज्य देणारे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहेत. शिवरायांकडून प्रत्येकानं या गोष्टी शिकायला हव्यात. त्यामध्ये आत्मविश्वास, दूरदृष्टी, शांततेने निर्णय घेणे, छोट्यापासून सुरुवात करणे, योग्य सहकाऱ्यांची निवड, वेळेचे नियोजन, दीर्घकालीन विचार, टीमवर्क हे आपणाला शिवरायांकडून घेता येणाऱ्या गोष्टी आहेत.
इकडे बघा. शिपाई आपण एक मुलगा बोलवा.